हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी करायची. एकदम सरळ साधी सोपी पद्धत आहे ही ब्लाऊज फिटिंगची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडलाच तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा blouse मी पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. आता ब्लाऊजचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि या सेंटर पॉईंटवरती जी आपण बटनपट्टी बनवलेली आहे, इथं मी ब्लाऊजला बटनपट्टी आणि बटनसाठी आपण जी आय पट्टी बनवलेली आहे ती व्यवस्थित एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आणि आता blouse बघायचा आहे की कमी जास्त कुठे वाटतोय का. आता blouse व्यवस्थित ठेवल्यानंतर इकडे पाहू शकता बॅक साईडपेक्षा फ्रंट साईड थोडासा एक्स्ट्राचा वाटतोय, तर हे आधी सरळ कटिंग करून घ्यायचं, कारण आपण जे टक्स पॉईंट टाकणार होतो त्यासाठी खालच्या बाजूने आपण दीड ते पावणे दोन इंच एक्स्ट्राचं कापड घेतलेलं होतं. आता टक्स टाकल्यानंतर जे कापड उरतं आहे आपलं जवळजवळ पाऊण इंच आहे, पाहू शकता मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे बॅक साईड फ्रंट साईड आणि जे काही एक्स्ट्राचं मार्जिन आहे कापडचं ते कट करून घ्यायचं आहे आणि मग ब्लाऊजला फिटिंग करायची आहे. ही पद्धत तुम्ही एकदा वापरून पहा. आता मी सरळ कटिंग करून घेतल्यानंतर आपण आता स्लीव्हजचा पॉईंट पाहणार आहोत. आता स्लीव्हजमध्ये सरळ भाग करून घेणं गरजेचं असतं. जर स्लीव्हजचा भाग आणि फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल हे जर कमी जास्त झालं तर फिटिंगला हंड्रेड पर्सेंट प्रॉब्लेम येतो, त्यामुळे स्लीव्हजचं व्यवस्थित बघून घ्या. आता इथे स्लीव्हजचं मार्जिन शिलाई मार्जिन सोडून बाकीचं भाग एक्स्ट्राचा जो सारखा आहे की नाही तो बघायचा आहे. थोडंसं कुठे कमी जास्त असेल तर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपण ब्लाऊजला स्लीव्ह जोडून घेणार आहोत. ही आहे ब्लाऊजच्या स्लीव्हजची शिलाई मार्जिन. आता फ्रंट आर्मोलला फ्रंट आर्मोल व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. आता स्लीव्ह जोडताना सेंटर पॉईंटपासून पुढेच स्लीव्ह जोडायचे आहे. हा आहे फ्रंट आर्मोल, हा फ्रंट बाजूला आलेला आला पाहिजे आणि सेंटर पॉईंट स्लीव्हचा बरोबर जिथं आपण शोल्डर जोडलेला आहे त्या शोल्डरच्या सेंटर पॉईंटवरती ठेवून मग स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या साईडनेही मी स्लीव्ज व्यवस्थित जोडून घेत आहे. स्लीव्ज जोडताना नेहमी सेंटर पॉईंटपासूनच सुरुवात करायची. जिथे आपण शोल्डर जोडलेला असतं तिथे स्लीव्हचा सेंटर पॉईंट ठेवून मग स्लीव्ज जोडायची. जर स्लीव्ज ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जर जोडली तर सेंटर पॉईंट अलीकडे पलीकडे होऊ शकतो, म्हणून स्लीव्ह जोडताना सेंटर पॉईंटपासून जोडायचे आहे. आता स्लीव्ह जोडल्यानंतर ह्याला मी व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई यावी म्हणून यावरती मी डबल शिलाई मारून घेत आहे.
पाहू शकता आता ही स्लीव जोडून झालेली आहे. आपण एकदा चेक करूया. आता हा स्लीवचे दोन्ही टोकं आहे ते व्यवस्थित पकडायचे. स्लीवचं टोक आणि ब्लाऊजचं खालचं कमरेचं टोक आणि सेंटर पॉईंट आर्महोलचा श सेंटर पॉईंट व्यवस्थित एकमेकांवर आले पाहिजे तरच फिटिंग सरळ स्ट्रेट येते. आता दुसऱ्या बाजूनेही मी स्लीव जोडून घेते. आता दुसऱ्या बाजूनेही मी स्लीव जोडून घेतलेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि त्याचाही सेंटर पॉईंट एकदा चेक करायचा आहे. पाहू शकता इथे आर्महोलचा पॉईंट बरोबर आर्महोललाच बरोबर व्यवस्थित मॅच झाला पाहिजे आणि कमरेचा पॉईंट कमरेला मॅच झाला पाहिजे. जर कमी जास्त झालं तर तुम्ही अर्धा ते क्वार्टर इंचापर्यंत वरच्या बाजूने कटिंग करू शकता. आता दोन्ही पॉईंट जुळवून झाल्यानंतर आपण करणार आहोत ब्लाऊजची फिटिंग. तर फिटिंग करताना दोन्ही व्यवस्थित कापड अगोदर सेट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता कमरेचं टोक आर्महोलचं टोक व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता फिटिंग करताना इन आउट पद्धतीने करणार आहोत म्हणून वरच्या बाजूने मी blouse अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे सुईच्या बाजूने आणि मग त्याला शिलाई मारत आहे. आणि जे काही थोडं एक्स्ट्राचं कापड दिसत आहे ते कट करायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता ब्लाऊजला उलटून घ्यायचं आहे. आतल्या बाजूने दोन्ही बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आतल्या बाजूने मी उलटून घेते आणि त्यावरती पुन्हा एक दापटीप मारून घ्यायची आहे. एकदम कडेवरती क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून व्यवस्थित दापटीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर ब्लाऊजला फिटिंग केली तर ब्लाऊजची फिनिशिंग छान येते आणि जे काही साईडला धागे वगैरे निघतात तसे धागे निघत नाही. म्हणून फिटिंग करताना अशी इन आउटची पद्धत तुम्ही अवश्य वापरा. आता पाहू शकता अशा पद्धतीने इन आउट केलं तर वरलॉक वगैरे करण्याची गरज भासत नाही. आता आपण फिटिंगचं पूर्ण माप टाकून घेऊया. आता चेस्ट साईज आहे इथं चौतीस इंच. इथे पाहू शकता आता मी जे बटन लावणार आहो बटनचं मार्जिन सोडायचं आहे आणि तिथपासून पुढे आपण मार्किंगसाठी टेप ठेवून घ्यायचा आहे. आता मी इथे आठ इंचावरती मार्किंग करते. खाली कंबर घेणार आहोत, साडेसहा इंच कंबर आहे तर साडेसहा इंचावरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर घेणार आहोत दंडघेर. इथे ब्लाऊजचा जो दंडघेर आहे तो व्यवस्थित मोजून घ्यायचा आणि त्याचं हाफ मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे टोटल दंडघेर आहे साडेपाच इंच, कारण टोटल अकरा इंच दंडघेर होता तर त्या दंडघेराचं हाफ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून मग त्या मार्किंगवरती सरळ शिलाई अशा पद्धतीने खाली घ्यायची आहे.
आता या बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. आता या पट बाजूने आहे आय पट्टी, त्यामुळे मार्जिन सोडायचं नाही आहे. डायरेक्ट आठ इंचापासून इकडे टेप पकडायचा आहे आणि जे काही शिल्लक मार्जिन राहील तिथे मार्किंग करायची आहे. खाली कमरेचा साडेसहा इंचाचा घेर घ्यायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. पाहू शकता आता आता दंड घेराच्या बाजूने परत मार्किंग करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ज्या मार्किंग केलेल्या स्लीव्जला दुसरी स्लीव्ज लावून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर फिटिंग केली तर एकदम blouse परफेक्ट फिटिंगला बसतो. आता आपण एकदा सुईचा blouse करून बघूया. एकदम सरळ अशी स्ट्रेट शिलाई आलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सरळ अशी सुंदर सरळ शिलाई आलेली आहे. हीच परफेक्ट blouse fitting करण्याची पद्धत आहे. एकदा अवश्य ट्राय करून बघा. आता blouse fitting करून झाल्यानंतर आपण एकदा ब्लाऊजचं टोटल मेजरमेंट घेऊन पाहूया. इथे छाती होती चौतीस इंच, तर मी आता चौतीसचं बरोबर मेजरमेंट येत आहे की नाही ते पाहण्यासाठी बटन पट्टीवरती आय पट्टी व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता टोटल चेस्टचं जे मेजरमेंट आहे ते इथं येत आहे सोळा इंच, कारण आपली छाती होती बत्तीस इंच आणि कंबर इथे पाहू शकता टोटल तेरा इंच आलेले आहे, कारण आपली टोटल कमरेची लेंथ होती सत्तावीस इंच. तर आता आपण कंबर पण एकदा टेपच्या साहाय्याने मोजून पाहूया. टोटल सत्तावीस इंच कंबर भरलेले आहे आणि चेस्ट टोटल चौतीस इंच सॉरी बत्तीस इंच भरलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग व्यवस्थित करू शकता आणि पाहू शकता तुम्ही एकदा किती सरळ स्ट्रेट अशी फिटिंग आलेली आहे आणि आर्महोलचे पॉईंट बरोबर आर्महोलच्या पॉईंटलाच मॅच होत आहेत, कमरेचे पॉईंट कमरेला मॅच होतात. आता आपण इथे जे काही एक्स्ट्राच्या शिलाई मारणार आहोत त्यासाठी मी हे मार्किंग करत आहे. जवळजवळ क्वार्टर इंचाचं मार्जिन सोडून तीन ते चार शिलाई तुम्ही एक्स्ट्राच्या मारू शकता. जर blouse टाईट झाला किंवा लूज झाला तर तुम्ही पुन्हा शिलाई मारू शकता, पण जर टाईट वगैरे झाला तर एक दोन शिलाई तुम्ही परत उसवून घेऊ शकता. त्यासाठी ह्या एक्स्ट्राच्या शिलाई मारायच्या असतात. आता ह्या एक्स्ट्राच्या शिलाई मी या बाजूने मारून घेतलेल्या आहे. सेम दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने मारून घ्यायच्या आहेत शिलाई. ह्या पाहू शकता एवढं मार्जिन सोडून ह्या चार एक्स्ट्राच्या शिलाई मारायच्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अजून तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ शिलाईविषयी पाहायचे असतील तर कमेंट करून अवश्य सांगा, जेणेकरून नेक्स्ट तो व्हिडिओ मी घेऊन येईल. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण फायनल लुक ब्लाऊजचा एकदा पाहूया.